नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया पि पितृपक्षात काय टाळावे, काय खाऊ नये, काय केल्याने पितृकृपा लाभते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्षातील हे उपाय आयुष्यातील अडचणी दूर करतील. एक, सकाळी उठून घरात दिवा लावा. दिवा पूर्वजांच्या आत्म्याला प्रकाश देतो. फायदा बघा, घरात शांती व सकारात्मकता राहते. दोन, पाण्याचा दर्पण घ्या. दक्षिणाभिमुख उभं राहून तांदूळ व तिळांचं पाणी वाहा. फायदा, पितरांची तहान शमेल आणि संतुष्ट होतात. तीन, सात्विक जेवण करा व अन्नदान घ्या. ब्राह्मण, गरजू, पक्षी, प्राणी यांना अन्न वाटा. फायदा बघा, पितर तृप्त होऊन घराला आशीर्वाद देतात. चार, कावळ्यांना अन्न द्या. कावळा पितरांचा दूर मानला जातो. कावळा पितरांचा दूत मानला जातो. फायदा बघा, अन्नाचा सुगंध पितरांपर्यंत पोहोचतो. पाच, पूर्वजांचं स्मरण करा. मनापासून त्यांची नावे घ्या आणि कृतज्ञता व्यक्त करा. फायदा बघा, घरात मानसिक शांती व समाधान येतं. सहा, दूध किंवा ताकाचं दान करा. पितरांना दुधाची शांती मिळते. फायदा बघा, संततीचं आयुष्य निरोगी होतं. सात, पवित्र झाडांना पाणी द्या. वड, पिंपळ, आळू, कडुनिंब यांना अर्पण करा. फायदा बघा, पितरांचा आशीर्वाद पिढ्यानपिढ्या टिकतो. आठ, दक्षिणा दान करा. अन्नधान्य, कपडे किंवा पैसा दान द्या. फायदा बघा, पितर संतुष्ट होतात आणि धनप्राप्ती वाढते. नऊ, मंत्र जप करा. ओम पितृदेवताय भ्यो नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय जपा. फायदा बघा, पितरां पितरांचं रक्षण लाभतं. दहा, सर्व पितरी अमावस्येला विशेष तर्पण करा. त्या दिवशी अन्न पाणी अर्पण करा. अत्यंत महत्त्वाचं आहे. फायदा बघा, सर्व पितर प्रसन्न राहून पिढीचं रक्षण करतात. पितृपक्षात काय खाऊ नये बघा. अकरा, मांसाहार. कारण हा काळ पवित्र आणि सात्विक असतो. मांसाहार तामसी व रजसी गुण वाढवते. पितरांना तो अप्रिय असतो. फायदा बघा, मांसाहार टाळण्या टाळल्याने पितर संतुष्ट राहतात व घरात शांती वाढते. बारा, अंडी. कारण अंड हेही प्राणीजन्य अन्न आहे, जीवहिंसेशी जोडलेलं आहे. फायदा बघा, अंडी टाळल्याने शरीरात शुद्धता राहते आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. तेरा, कांदा लसूण. कारण हे तामसी व उष्ण प्रकृती वाढवणारे पदार्थ आहेत. यामुळे मन स्थिर राहत नाही. फायदा बघा, कांदू कांदा लसूण टाळल्याने घरातील वातावरण सात्विक राहते. चौदा, मद्य, दारू व तंबाखू. कारण हे पवित्र कालखंडात महापाप मानलं जातं. याने पितर नाराज होतात. फायदा बघा, मद्यपान टाळल्याने घरात लक्ष्मी टिकते व पाप नष्ट होतात. पंधरा, अति तिखट व मसालेदार अन्न, कारण पितरांना साधं सात्विक अन्न प्रिय आहे. तिखट फास्ट फूड त्यांना अर्पण करणं अपमानासारखं आहे. फायदा बघा, साधेपणा ठेवल्याने घरात समाधान टिकतं. सोळा. जंक फूड व हॉटेलचं अन्न, कारण हे पदार्थ बासी, तेलकट व कृत्रिम असतात. पितरांना अपवित्र अन्न मानलं जातं. फायदा बघा, शुद्ध घरगुती अन्न खाल्ल्याने पितर प्रसन्न होतात. सतरा. कोल्ड्रिंक, पॅक ज्यूस, कारण हे कृत्रिम व रासायनिक पेय आहेत. पारंपरिक श्राद्ध विधीत मान्य नाहीत. फायदा बघा, नैसर्गिक पेय, ताक, दूध सेवनाने शरीर हलकं राहतं व पितर संतुष्ट होतात. अठरा. फ्रीजमधले बासी पदार्थ, कारण बासी अन्न खाल्लं की शरीरात नकारात्मकता व रोग येतात. पितरांना ताजं अन्न हवं असतं. फायदा, रोज ताजं ताजं अन्न बनवल्याने घरात आरोग्य व समाधान वाढतं. एकोणीस. गोड पदार्थ बाजारातून आणलेलं, कारण बाजारातील गोडधोड तुपकट व अपवित्र असतात. पितरांना घरगुती साधं गोड पुरण किंवा खीर आवड आवडतं. फायदा, स्वतः केलेलं गोड खाल्ल्याने घरात प्रेम आणि समाधान वाढतं. वीस. जास्त तळलेलं व तेलकट पदार्थ, कारण तेलकटपणाने शरीर जड होतं, मन स्थिर राहत नाही, पितरांचं स्मरण करण्यास अडथळा येतो. फायदा, साधं हलकं अन्न केल्याने मन शांत राहतं व पितरांची कृपा मिळते. काय करू नये नियम. सकाळी कपडे धुवू नका सर्व पितरी अमावस्या, कारण तो दिवस फक्त पितरांच्या अर्पणासाठी मानला जातो. फायदा, पितर प्रसन्न राहतात. बावीस. झाडं तोडू नका, कारण वृक्षामध्येही पितरांचा वास असतो. फायदा, घरात समृद्धी राहते. तेवीस. केस, कपाळ शेविंग टाळा, कारण हे अपवित्र मानलं जातं. फायदा, पितर रागवत नाही. चोवीस. नवे कपडे खरेदी करू नका, कारण हा काळ शोकाचा मान मानला जातो. फायदा, खर्च आटोक्यात राहतो. पंचवीस. गाणी, नाच, मनोरंजन टाळा, कारण पितरांना हे अशोभनीय वाटतं. फायदा, घरात शांतता राहते. सव्वीस. लग्न, मुंजसारखी मंगल कार्य करू नका, कारण पितरपक्ष शांतीचा असतो. फायदा, कार्य निर्विघ्न पार पडतात. सत्तावीस. दुपारी झोपू नका, कारण तो वेळ पितरांना अर्पण करण्याचा आहे. फायदा, आलस्य कमी होतं. अठ्ठावीस. रात्री उशिरा खाऊ नका, कारण अपवित्र मानलं जातो. फायदा, पचन सुधारतं. एकोणतीस. अन्न वाया घालू नका, कारण वाया घातलेलं अन्न पितरांचा अपमान आहे. फायदा, अन्न धान्य वाढतं. तीस. पितरांच्या जागेवर गोंधळ करू नका, कारण तो पवित्र भाग आहे. फायदा, पूर्वजांचा आशीर्वाद कायम राहतो. एकतीस. संध्याकाळी दक्षिणाभिमुख दिवा लावा, कारण दक्षिण दिशा ही पितरांची मानली जाते. फायदा, पितरांना शांती मिळते आणि घरातील अडथळे दूर होतात. बत्तीस. गाईला दूध अर्पण करा, कारण गायीमार्फत पितरांना तृप्ती मिळते असं मानलं जातं. फायदा, घरातील संतती निरोगी आणि सुखी राहते. तेहतीस. आळू, वड, पिंपळ यांना पाणी द्या, कारण ही झाडं पवित्र असून पितरांशी जोडलेली आहेत. फायदा, वंशवृद्धी आणि दीर्घायुष्य प्राप्त होतं. चौतीस. कावळ्यांना अन्न द्या, कारण कावळा पितरांचा दूत मानला जातो. फायदा, पितर समाधानी होतात आणि घराला आशीर्वाद देतात.
पस्तीस. ब्राह्मण किंवा गरजूंना अन्नदान करा, कारण दान हे पितृपक्षाचं मुख्य कर्म मानलं जातं. फायदा, पितर प्रसन्न होतात आणि घरात अन्नधान्याची कमतरता राहत नाही. छत्तीस. पितरांचं मनापासून स्मरण करा, कारण भावना आणि श्रद्धाचं सर्वात मोठं अर्पण आहे. फायदा, पितरांचं रक्षण आणि आशीर्वाद कायम मिळतो. सदतीस. घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा, कारण अशुद्ध व अस्ताव्यस्त जागेत पितरांचा वास होत नाही. फायदा, घरात लक्ष्मीचा वास टिकून राहतो. अडतीस. पितृमंत्रांचा जप करा, कारण मंत्र जपाने सूक्ष्म ऊर्जा सक्रिय होते. फायदा, पितरांचं रक्षण आणि संकट निवारण होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.